प्रश्न आहे की अपेंडिक्सवर बिगर ऑपरेशनचा इलाज, यात तथ्य किती आणि अफवा किती? नमस्कार, मी Doctor Suprashant Kulkarni, Lokmanya Group of Hospitals मी laparoscopic, Robotic आणि जनरल सर्जन म्हणून कार्यरत आहे. तर मी सांगू इच्छितो की appendicitis जेव्हा अपेंडिक्सचं इन्फेक्शन होईल तेव्हा ते कधी फुटेल हे ब्रह्मदेवच सांगू शकेल थोडक्यात. त्यामुळं ते फुटणे आणि त्याचे शरीरावर होणारे जे गंभीर परिणाम आहेत ते टाळावे म्हणून टेक्स्टबुकमध्ये आणि आम्हाला प्रॅक्टिसमध्ये आमच्या मेडिकल कॉलेजमध्ये हेच गाईडलाईन्स आहेत की ते लवकरात लवकर ऑपरेशन करून टाळा. Appendix जर फुटलं तर त्याचे होणारे जे गंभीर परिणाम आहेत ते जर टाळायचे असेल तर गाईडलाईन्सप्रमाणे लवकरात लवकर ऑपरेशन करून Appendix काढणे ही त्याची एकमेव ट्रीटमेंट आहे. परंतु कधी कधी रुग्णाचं निदान लवकर होत नाही आणि त्यावेळी मग त्याला अँटीबायोटिक्स वगैरे दिले जातात, कारण आतड्याची सूज आहे का, कोलायटिस आहे का असं समजून ट्रीटमेंट केली जाते. त्यांनी कधी कधी रुग्णाला तात्पुरतं बरं वाटतं, परंतु अपेंडिक्सचा रिपीट अटॅक कधी येऊ शकतो. त्यामुळं रुग्णाचं एकदा अपेंडिसायटिसचं निदान झालं तर आणि तो पहिल्या सात दिवसात असेल तर ते ताबडतोब ऑपरेशन करून काढणे. जर उशीर झाला असेल आणि रुग्णाला बरं वाटलं असेल तर दीड महिन्यानंतर काढणे हा त्याचा एकमेव उपाय आहे. जर कोणाला बिगर ऑपरेशनचं औषध मिळालं किंवा कोणी ते शोधलं तर अशा व्यक्तीला किंवा अशा डॉक्टरांना नोबेल पारितोषिक मिळेल, एवढंच मी सांगू इच्छितो. या विषयावर जर आपल्याला काही जाणून घ्यायचं असेल तर खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपण लिहून कळवा. मी किंवा माझे सहकारी आपण त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.